टाटा पॉवरच्या हायटेन्शन तार तुटून मोठी दुर्घटना होऊ नये म्हणून टाटा पॉवरच्या अधिकाऱ्यांनी अंबरनाथ शहरातील केबल आणि इंटरनेट सेवा पुरवणाऱ्या केबल चालकांसोबत महत्त्वाची बैठक घेतली. ही बैठक अंबरनाथ पोलीस ठाण्यात घेण्यात आली असून या बैठकीत जीवितहानी होऊ नये म्हणून जनजागृती करण्यात आली. सदर बैठकीचे आयोजन साद फाउंडेशनतर्फे करण्यात आली होती. या बैठकीत अंबरनाथ शहरातील केबल चालक तसेच इंटरनेट चालक उपस्थित होते. या बैठकीत केबल आणि इंटरनेट चालक आपली लाईन टाकताना टाटा पॉवरच्या हायटेन्शन ताराजवळून लाईन टाकतात. यामुळे टाटा हायटेन्शन ताराला संपर्क होऊन मोठी जीवितहानी होऊ शकते. या संदर्भात टाटा पॉवरचे अधिकारी नाडकर यांनी केबल इंटरनेट चालकांना सविस्तर माहिती दिली. तसेच जर टाटाच्या हायटेन्शन ताराला केबलचा स्पर्श झाला तर लोकल ट्रेन सेवाही खंडित होऊ शकते. त्यामुळे केबल चालकांनी टाटाच्या हायटेन्शन तारापासून काही अंतरावर आपल्या केबल किंवा इंटरनेटच्या केबल टाकाव्या. जर असं नाही केल्यास आम्ही तुमचे तार कट करू. या कारवाईमुळे तुमचेही नुकसान होणार आहे. म्हणून शक्य असेल तेवढं टाटाच्या हायटेन्शन तारापासून काही अंतरावरच आपले केबल टाकावे आणि होणाऱ्या दुर्घटनेपासून स्वतःला तसेच इतरांना वाचवावे, असे मार्गदर्शन केले. या बैठकीत टाटा पॉवरच्या अधिकारी विद्याधर नाडकर, हेमराज कुराडिया, साद फाउंडेशनचे राजू जयस्वार, सुषमा वाघ तसेच पोलीस अधिकारी संभाजी काळेसह केबल आणि इंटरनेट चालक उपस्थित होते. Bureau report, Metro News, Ambernath.
हम लोग अ, टाटा पावर और साथ फाउंडेशन की ओर से यहाँ पर अ, अंबरनाथ पुलिस चौकी में केबल और इंटरनेट ऑपरेट ऑपरेटर्स की हमने एक मीटिंग ली. हमारा उद्देश्य ये है कि जो केबल और इंटरनेट के जो अ, वायर डालते समय जो हाई टेंशन लाइन है, उससे किस तरह से बचाव हो सके, इसके बारे में हम लोग ने केबल और इंटरनेट ऑपरेटर्स को हमने जानकारी दी. हमारा उद्देश्य ये है कि इस लाइन की वजह से, हाई टेंशन लाइन की वजह से किसी की भी जान न जाए. इसके बारे में हमने सेफ्टी प्रिकॉशन के लिए हमने ये मीटिंग ली है, जो एक police station, Ambernath police station में.